नमस्कार, मी सोनल. आपण पाहत आहात थेट वार्ता. आज आपण बोलणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीन महान व्यक्तिमत्वांच्या महिलांविषयी असलेल्या दृष्टिकोनावर. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त स्वराज्याचे संस्थापक नव्हते, तर स्त्रियांच्या सन्मानाचे रक्षकही होते. शिवाजी महाराजांनी युद्धात शत्रूवर विजय मिळवल्यानंतरही स्त्रियांचा सन्मान राखला. शत्रू पक्षातील स्त्री कैद्यांशी त्यांनी कधीही अमानुष वागणूक दिली नाही. त्यांच्या दरबारात स्त्रियांवर अत्याचार करू नये ही कठोर आज्ञा होती. महाराज म्हणत, आईसारखीच प्रत्येक स्त्री आहे, तिचा सन्मान राखणे हाच खरा धर्म आहे. ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सावित्रीबाई फुले यांच्यासोबत मिळून त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या काळात स्त्रियांनी शिक्षण घेणे म्हणजे पाप असे मानले जायचे. पण फुले दाम्पत्याने समाजातील ही अंधश्रद्धा मोडून महिलांना शिक्षण, अधिकार आणि समानता मिळवून दिली. महात्मा फुले यांचा ठाम विश्वास होता, स्त्री शिक्षण हेच समाजाच्या प्रगतीचं खरं साधन आहे. महिलांना न्याय, समानता आणि हक्क देण्यात बाबासाहेबांचे योगदान अमूल्य आहे. भारतीय राज्यघटनेत त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा ठोस पाया घातला. Hindu Code Bill द्वारे स्त्रियांना विवाह, घटस्फोट, वारसा आणि मालमत्तेचे हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी मोठा लढा दिला. बाबासाहेब स्पष्ट म्हणाले होते, प्रत्येक प्रगत समाजामध्ये स्त्रियांची स्थिती कशी आहे यावरून त्या समाजाची खरी उंची मोजली जाते. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज असोत, महात्मा फुले असोत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तिघांचाही महिलांविषयी दृष्टिकोन हा सन्मान, शिक्षण आणि समान हक्क या त्रिसूत्रीवर आधारित होता. त्यांच्या विचारांमुळेच आज महिलांच्या सक्षमीकरणाचा मार्ग सुकर झाला आहे. मित्रांनो, या महान विचारांची उजळणी करत आपणही महिलांचा सन्मान राखूया आणि त्यांना समानतेने पुढे जाण्याची संधी देऊया. पाहत रहा थेट वार्ता. नमस्कार.